ना माझ मला तर असं वाटत होतं आता आपण साडेतीन महिन्यावर की माहिती ती चार हजार पाच हजार आठ हजार काय म्हणलीच नाही ती ती काय म्हणली एक रुपया पण माझं म्हणणं तुम्ही ना आमचं दोन रुपये तुमचं रेसच घ्यावायची आहे ना आपली भूमिका दोन रुपये शेतकऱ्याला मिळाले पाहिजे रेकॉर्डिंग चालू गेल्या वर्षी त्यांनी दिला विषय रेकॉर्डिंग चालू